आहे आणि महाविकास आघाडीच्या वतीने आनंदराव मलगुंडे यांचा अर्ज आम्ही भरलेला आहे आणि मला खात्री आहे की इस्लामपूर नव्या नावाने उरणेश्वरपूर म्हणून ओळखलं जातं त्या उरणेश्वरपूरमध्ये मध्ये प्रचंड मोठ्या बहुमताने आमचा हा उमेदवार निवडून आल्याशिवाय राहणार त्याच्याबरोबर बऱ्याच विकास कामं झालेली होती तर आरोप आहे प्रश्न असेल समस्या गेली डेगूची अर्थात अनेक प्रश्न मागच्या आठ वर्षाच्या नऊ वर्षाच्या कालखंडात त्यांच्यामुळे निर्माण झाले मागच्या नऊ वर्षात जे प्रश्न निर्माण झाले लोकांच्या सामान्य नागरिकांच्या गरजांकडे दुर्लक्ष झालंच पण हे शहर बकास करण्याचा प्रयत्न यांच्या नाकर्ते या शहरात झाला आणि मागच्या विशेषतः तीन वर्षाच्या कालखंडात विशेषतः दोन अडीच वर्ष आणि एक वर्ष तीन वर्षाच्या कालखंडात तर या शहरात काही नवीन काही येऊ शकत नाही आणि या शहरामध्ये अं अधोगती झाली नऊ वर्षात उद्यानं बक्का झाली पाणी पुरवण्याच्या योजनेचा बोजवर उडाला मी मंजूर केलेली बोयारी गटाची योजना यांना पूर्ण करता आली नाही रस्त्याची वाताहत झाली सामान्य नागरिकांचे प्रश्न सोडण्यासाठी जे आता सध्या आमच्या समोर उभे आहेत त्यांच्याकडून काहीच झालं नाही शहर हातात असताना आणि म्हणून या विरोधी हे शहर पुन्हा महाराष्ट्रातले एक सुंदर आणि उत्तम शहर करण्यासाठी आम्ही सगळे प्रयत्नशील आहोत आमच्या या प्रयत्नात भारतीय जनता पक्षा मधून बाहेर आलेले आणि आमच्या पक्षात सहभागी झालेले महेश पाटील पण आमच्यावर आहेत विजय कुंभार आहेत एलेन शहा आहेत असे अनेक लोक भारतीय जनता कामा पक्षाच्या कामाला कंटाळून आमच्या पक्षात या शहराच्या कामकामासाठी आलेले दे। देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सब्स्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका